नमस्कार, मी ओंकार भगवान घोलप, घोलप आणि company, Omkar tomato supplier proprietor, Otur market yard. आज ओतूर मार्केट या ठिकाणी सध्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला, तरकारी, कांदा या मालाचा मोठ्या प्रमाणात व्यापार होत असतो. या व्यापाराला चालना देण्यासाठी सरकार महर्षी संजय काळे साहेब, संजय काळे साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. उद्या त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या त्यांना लाख लाख कोटी कोटी शुभेच्छा. आमच्या घोलप आणि कंपनी, ओंकार टोमॅटो सप्लायर, नारायणगाव, आमचे वडील भगवान शेठ नाथा घोलप यांच्या सर्वांच्या तर्फे, आमचे हमाल, मापाडी आणि व्यापारी बंधू ओतूर मार्केट यार्डमधील सर्वांतर्फे साहेबांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.